आम्ही महाराष्ट्रातल्या ओबीसींना जागं करत आहोत आणि आपले जे संवैधानिक अधिकार होते, जे आपल्याला इथं सोशल डिस्क्रिमिनेशन झालं, त्या त्या जात समूहामध्ये तुम्ही आम्ही जन्म घेतला म्हणून त्या लोकांचं प्रतिनिधित्व सस्टेन झालं पाहिजे. या कारणास्तव तुम्हाला रिझर्वेशन पॉलिसी या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर खरं तर एकोणीसशे पन्नासला संविधान लागू झालं, पण आपल्याला त्र्याण्णव चौऱ्याण्णव साल उजाडावं लागलं ओबीसींना. आणि चौऱ्याण्णव साली इम्प्लिमेंट झालेले हे आरक्षण आज रोजी झुंडशाहीला बळी पडून या महाराष्ट्रातल्या गव्हर्नमेंटनं आपल्या विरोधामध्ये जो गव्हर्नमेंट रेझोल्युशन पारित केलेला आहे तो ओबीसीचं आरक्षण संपवणार आहे, घटनात्मक तत्वांची पायमल्ली करणार आहे. कारण जो मराठा बांधव या रेझोल्युशनद्वारे ओबीसीमध्ये इन्क्लूड होणार आहे तो बेकायदा इन्क्लूड होणार आहे. आणि मराठा समाजाचं सोशल बॅकवर्डनेस इथल्या चार स्टेट बॅकवर्ड कमिशननी नाकारलेला आहे, सेंट्रल बॅकवर्ड कमिशननी नाकारलेला आहे, सुप्रीम कोर्टानं नाकारलेला आहे. आणि अशी परिस्थिती असताना जर गव्हर्नमेंट अशा पद्धतीचा बेकायदा जर जी आर काढत असेल, त्या जी आर मध्ये जर सरळ सरळ मराठा समाजाच्या समावेशाबाबत लिहित असेल तर मला वाटते आज रोजी ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे. आणि या सगळ्या जी आर वरती ओबीसी बांधवांचं ऑब्जेक्शन आहे. त्याच्या विरोधामध्ये आम्ही न्यायालयीन लढाई लढू आणि रस्त्यावरची लढाई लढू.
सर, बंजारा समाज पण आता उठून पेटलाय. तो म्हणतोय आम्हाला एस सी एस टी मधून का-
हे बघा, बंजारा बांधव हा तांड्या वस्त्यावरती राहणारा बांधव आहे. जर हैदराबाद गॅजेटमधून जर असं कुणाला आरक्षण भेटत असेल तर आम्हालाही मिळू शकतं, अशी त्याची एक भाबडी आशा आहे. पण सूची म्हणजे शेड्युल्ड ट्राईब्स अथवा शेड्युल्ड कास्ट सूचीबद्ध रिझर्वेशन मिळवायचं असेल तर सेंट्रलच्या हाऊस म्हणजे आपल्या लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये तशा पद्धतीचा ठराव पारित व्हावा लागेल. सेंट्रल एस सी आयोगाला, एस टी आयोगाला त्या पद्धतीचं काम करावं लागेल जी मागणी असेल त्यानुसार. आणि मग हे सगळं खूप मोठं एक्झर्शन आहे. त्याचा लिगल ॲस्पेक्ट, त्याचे वेगवेगळे रिसर्च, या सगळ्या गोष्टीवरती ते डिपेंड आहे. पण हैदराबाद गॅजेटद्वारे जर मराठा समाजाला ओबीसी मिळत असेल तर मग आम्ही पण एस टी मध्ये होतो, आम्हाला मिळणार का? उद्या धोबी समाजाला वाटू शकतं आम्ही एस सी मध्ये आहोत वेगवेगळ्या स्टेटमध्ये, तर आम्हाला एस सी मध्ये मिळू शकतं. नाभिक बांधव एस सी मध्ये आहेत, त्यांना वाटू शकतं की आम्हालाही मिळू शकतं. त्यामुळे विजय एन टी अ आणि ब प्रवर्गातली जी काही समूह आहेत त्या समूहांना वाटू शकतं ना आम्हाला ट्रायबलचं रिझर्वेशन मिळेल. त्यामुळं अक्षरशः आरक्षणाच्या धोरणाचा जो खेळखंडोबा कोणी केला असेल तर महाराष्ट्रातल्या आम्ही स्वतःला खूप भले भले नेते म्हणवणाऱ्या माणसांनी आणि सत्ताधारी वर्गानं, आणि हा खरं तर घटनाद्रोह आहे. याला या जी आरला कायद्याच्या भाषेत, संविधानाच्या भाषेमध्ये हा एवढा सुमार दर्जाचा जी आर आहे की ज्याची प्रस्तावना दोन पानाची आहे आणि चार ओळीचं जी आर आहे. मुळात न्यायालयामध्ये याला तो प्रस्तावना वाचल्यानंतर जी आर वाचायची तसली सुद्धा न्यायालय घेणार नाही, असा एक माझा आंदोलक म्हणून माझा एक दावा आहे.
सर, ओबीसी बांधव मीटिंगवरती मीटिंग करतात, लवकरच आंदोलन होणार आहे का?
हे बघा, आम्ही तर चालूच केलेलं आहे. बीड जिल्ह्यातल्या एका धारूर तालुक्यातल्या खेडेगावात डोंगराच्या मधोमध चाळीस पन्नास हजार लोक एका मेंढपाळाच्या पोराच्या सांगण्यावरनं तिथं जमा होत असतील तर इथल्या आमदारांनी, खासदारांनी, पक्षांनी याचा जरूर विचार करावा. आम्ही कोणालाही सोडणार नाही आहोत. तुम्हाला राजकारणाची भाषा कळते ना, तुम्हाला झुंडीची भाषा कळते ना, आमच्याकडे तर मग पन्नास टक्क्याचा क्वांटम आहे. आम्हाला फक्त त्या लोकांना जागृत करायचं आणि या भूमिकेवरती एकत्र आणायचं आहे. हे जरूर आमच्यामध्ये फूट पाडतील, आम्हाला बदनाम करतील, आम्हाला टार्गेट करतील, पण आम्ही डगमग म्हणणारे नाही आहोत. आम्ही ओबीसीना एक करू.